जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील भवाडा ग्रामसभेत हंगामा, ग्रामस्थांनी केलेल्या निधीच्या हिशेबाची मागणी देण्यास टाळाटाळ केल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी खुर्च्या आपटून तोडफोड करीत केला निषेध. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील भवाडा ही तालुक्यातील सर्वात मोठी असलेली ग्रामपंचायत आहे. यामध्ये तेरा गावे आठ पाड्यांचा समावेश होतो. एकोणीस ऑगस्ट रोजी होणारी ग्रामसभा तहकूब झाल्याने सव्वीस ऑगस्ट रोजी ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ग्रामस्थांनी पंधरावा वित्त आयोग, ग्राम विकासनिधी, पेसा निधी या निधीतून गावोगावी कोणत्या बाबींवर खर्च झाला? याबाबत प्रश्न उपस्थित करत ग्रामसेवकांनी ग्रामसभेत वाचन करावे अशी विचारणा केली असता, गेल्या तीन वर्षांत चार ते पाच ग्रामसेवक बदलून गेले आहेत, त्यामुळे दप्तर उपलब्ध नसल्याचे सांगितले असता ग्रामस्थांमध्ये निधीबाबत शंका निर्माण झाली. ग्रामसेवक व सरपंच यांना धारेवर धरत जमलेल्या ग्रामस्थांनी बसलेल्या रिकाम्या खुर्च्यांची तोडफोड करीत सभागृहात आपटल्याने एकच गोंधळ उडाला. जमलेल्या ग्रामस्थांनी खुर्च्यांवर संताप व्यक्त करीत रोषाला वाट मोकळी करून दिली. दरम्यान ग्रामपंचायत अधिकारी मनोहर गायकवाड सांगितले की, गाव पातळीवरील आपापसातील असलेला वाद ग्रामसभेत उफाळून आला. यामध्ये ग्रामपंचायतीच्या पन्नास प्लास्टिक खुर्च्यांची तोडफोड करीत नुकसान केले आहे. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अरे साहेब, तीन कोटी रुपये खर्च झालाय. बाबा आहे का तुम्ही? तुम्ही ऐकून घ्या. तीन कोटी रुपये खर्च झालाय, बरोबर? तो आम्हाला हिशोब दाखवा. तुम्हाला माहित असेल तर तुम्ही द्यावा. तुम्हाला माहित नसेल तर तुम्ही खाली बसावा, बरोबर? वाद झालाय का नाही? आम्हाला हिशोब दिला, हिशोब दिला. हिशोब देते, पण आम्हाला काय पाहिजे.
ऐकून तर घ्या.